नमस्कार मित्रांनो, मी आहे Rohit Chindhrankar आणि तुमचं माझा यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. तर आज आहे तुळशीचा लग्न. तर आज तुळशीचा लग्न लावण्यासाठी आमच्या इकडं मामाशी सगळी मंडळी आलेली आहे. तर दाखवतो थोड्या वेळात, कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. माझा जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, इकडं भांडी घासण्यानं अजून बिझी आहे.
आज तुळशीचे लग्न आहे, तुझ्या सोनूचं लग्न आहे.
तर आज काय होतं, आज तुळशीचे लग्न आहे तर उद्या सोनूचं लग्न आहे. <laughs> बाबा गजब. बघा पक्की मंडळी. मग सोनू काय मत आहे तुझ्यावरती? या ती बोलतो आज तुळशीचे लग्न आहेत तर उद्या सोनूचं लग्न आहे.
दिमाग खराब हो जाएगा. मैं
ह्याच्या कमेंट आहे काहीतरी नाही ना. लाजली लाजली, निश्चाला असतान निश्चाला असतान वरती बघा. अरे बाबा बाबा घसा दाबला बायकोचा.
ये सब क्या देखना पड़ रहा है?
काय काय
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
हा, मग मी तुम्हाला येते ना व्हिडिओ मध्ये. लग्न लावायला आले तुम्ही तुळशीचा, काय वाटतं तुम्हाला? काही दोन नाश्ता आणलेला आहे आम्ही. आईस्क्रीम पाहिजे? आणतो, लगेच आणतो. स्टॉपवरही भेटेल ना आपल्या आपण. हा रासखुस. तुमचं काय मत आहे? सोनूचा यंदा लवकरात लवकर ना? हा राडा. पाहुणे आलेले आहेत आमचे. तो बाप्पा पण आलेला आहे, बाप्पाचं आगमन झालेलं आहे. इकडं बायकोने रांगोळी काढलेली आहे तुळशीची मस्त की. इकडे आमची तुळस आहे. थोड्याच वेळात आम्ही लग्न लावणार आहे तुळशीचा पण आणि नंतर सोनूचा पण. कुठे गेली? इकडं सोनूचा पण नंतर लागला लग्न लागला. नको लाजू.
नाक में दम कर रखा तू।
इकडं वहिनी नाही आता. इकडे गेलेले आहेत पुरं. मी जाऊ नाही शकत, आमची जागा कमी आहे इकडं. वर्षीच व्हिडिओ दाखवता. सण चालवलं इकडून, सण द्यायला नूतन.
ठीक है, तो सुधर जाओ, सुन लो मेरी बात, ठीक है? थोड़े मैनर्स सीख लो, एटिकेट सीख लो।
हे जा पटकन जा. बाला बाला तुला येतं ना मंगलाष्टके बोलतानी? हा असं दिसतं, या अँगलने दिसतं बरोबर. इकडे इकडे बघू नाचा, इकडे या साईडला येईल तसं नाचा, कशा पण नाचा.
हा मस्त. हा हात नका पकडू, असा हातावरती करा. हा वरती. नाच नाच, शिकवता शिकवणारे डान्सर. जा जा त्यांच्या नाच जातो. मयूर नाचे ये. वा मस्त. तिथं जा, त्यांच्या नाच जा.
घे मग मला काय.
हा ये इकडं. कुठं चालले? दुकानात आलो आम्ही. बघ काय करतो. भारी का? <laughs> हा पाठवता पाठवता. तर आईसा गेल्या फिरायला, तर मी व्हिडिओ कॉल मध्ये घेतलेली आहे तिला. हे बघा, ह्या अँगलनी पण बघा. घे.
दादा सोपीवाली द्या.
लावाचा मी बोलतो तोंडाने.
तोंडात बोलता.
या काय लावले?
डायरेक्ट मागं टाक, मागं टाक डायरेक्ट.
तू बोलणार आहे ना? बोल ना. मी एक बोलतो, मी एक बोलणार आहे.
हे बघा असं सजवलेलं आहे. आता थोड्याच वेळात आम्ही लग्न लावू.
शुभमंगल गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी तनया.
चर्मवती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याताचया गंडकी पूर्णान पूर्ण जले समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समित नवरा देवोनिया वाघरा घृत के मधुपर्क पूजन करा आंतरपाट के धरा दृष्टान दृष्ट वधूवरान करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबलान करणे कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
जय
दम लागला.
फायनली आमचा लग्न लावून झालेलं आहे आणि इथं आता बायको पाणी सोडील. आणि आता आम्ही नाचू. बाबा बाबा घाबर बालाचा फटाकडा होता. बाला लाव बाला. तर फायनली लग्न लावून झालेलं आहे आणि आता आम्ही नाचू इथं रास. चला आता नाचू. इकडं परसाद वाटायला लागले. बाबा जायच्या अगोदर लाच घास एक भरून देतात.
तुला पाहिजे?
अरे ना व्हिडिओ कर ना.
काय ना आली ते पण.
5 minutes later.
आमची पब्लिक चाललेली आहे. नको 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 नको. अरे बाबा, इकडं लय इथंच रडायला लागले, लग्न झाला ना अजून. आधीच लढाई सुरुवात दोघीची. चला, thank you आल्याबद्दल, बाय बाय. तर अशा प्रकारे आमचा तुळशीचा लग्न लावून झालेला आहे आणि आम्ही नाचून पका दमलेलो आहोत.
दमलेला आहोत.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्कीच
लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.